शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैला ज्वेलर्स कैला ज्वेलर्स जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास प्रभाग क्रमांक दोन मधून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ऐश्वर्या लाड जेजुरकर इंदुमती सुरेश खेताडे रिद्धीश उद्धव निमसे ऍडव्होकेट नामदेव निवृत्ती शिंदे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आमदार राहुल टिकले यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन मधून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ऐश्वर्या लाड जेजुरकर इंदुमती सुरेश खेताडे रिद्धिश उद्धव निमसे ऍडव्होकेट नामदेव निवृत्ती शिंदे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून सर्व स्तरातून या चारही उमेदवारांना मतदारांचा उदंड प्रतिसाद मिळतो आहे बिडी कामगार नगर दुर्गानगर गंगोत्री विहार के के वाघ कॉलेज परिसर या भागात प्रचार सोपा व्हावा तसेच प्रचार साहित्य आणि मतदार यादीमध्ये नाव शोधणे सोयीचं व्हावं यासाठी बिढी कामगार नगर येथे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन नाशिक पूर्वचे आमदार राहुल डिकले यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी डॉक्टर तुळशीराम गुट्टे महाराज नाना शिलेदार मधुकर जेदुरकर संगीता मते रामसंदार गणेश अवनकर यांच्यासह ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी आमदार राहुल ढिकले यांच्यासह प्रमुख मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले तुम्ही सर्व नागरिकांना मतदान केंद्रापर्यंत ना कसे येतील त्याचंही नियोजन हो आपल्याला करावं लागेल निश्चय येणार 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 असं करून नाही जाणार आपल्याला जागर राहावं लागेल चौवेचाळीस उमेदवार आपले निवडून आले आपल्याला आपल्या दोन नंबर प्रकारातले चारही उमेदवार त्याच्यामध्ये आले पाहिजेत ना महापालिकेत आपले सत्ता जास्त निधी राहुल बाब आपल्या मार्गदर्शनाखाली मिळवू शकतो दिवसापूर्वी देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी नाशिक टू सोलापूर मार्गे सहा पक्रिल हजार कोटीच्या रस्त्याला मान्यता दिलेली असे सुवर्णाचे दादन हजारो कोटी रुपये या नाशिकमध्ये सुजलाम सुफलाम हरित करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करते जे खरं म्हटलं तर मामू काका शिंदे म्हणतो आम्ही त्यांना <laughs> काका म्हणून ते खूप प्रसिद्ध आहे आणि ऍडव्होकेट पण आहे तर ज्या वेळेस त्यांना उमेदवारी मिळाली त्यावेळेस कळायला काही ऍडव्होकेट एक वकील हे आपल्या प्रवर्गासाठी किती गरजेचे असतात हे आम्हाला त्यातून कळालं त्याच्यामुळे माझा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे आणि खेताडे सर तर रोजच मला जाताना येताना रस्त्याने दिसतात प्रत्येक कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती मी बघितलेली आहे कुठेही कोणताही कमीपणे न घेता किंवा मी आज नगरसेवक आहे म्हणून ते कधीही मिरवताना मला ते दिसलेले नाही कायम साधा व्यक्ती त्यांचं मला बघायला मिळालं त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे ज्यावेळेस बघायचे जाताना मी स्कूटीवर असायचे ते बुलेटवर असायचे खूप वेळेस बघितलं त्यांनी मला कधी ओळखलं नसेल पण मी जेव्हा बघायचे तेव्हा मला इतकं अभिमान वाटायचं इतका इतकं साधं महत्व पाहिजे माणूस किती मोठा झाला तर त्याचे पाय जमिनीवरच ना किती महत्वाचं असतं हे मला त्यांच्याकडे बघून नेहमीच कळायचं आणि लाडताईंची ताज फर्स्ट टाइम ओळख झाली आहे तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा आणि बाबांचा परिसर आहे नेहमी बाबांचा परिसर म्हणजे माझे मावशी काका आहे त्याच्यामुळे बाबांचा खूप चांगला अनुभव आहे दरबार मधून अनुसूचित जाती ब गटावर निवडणूक लढवणाऱ्या आणि भाजप कार्यकर्ते निलेश निमसे यांचा वाढदिवस असल्याने आमदार राहुल ढिकले यांच्या उपस्थितीत केक कापून त्यांचे करण्यात आले या निवडणूक काळात यांची उणीव त्यांचे पुत्र हे भरून काढत असल्याची उद्विग्न भावना आमदार राहुल ढिकले यांनी व्यक्त केली आहे आणि त्याचा जो बळी जातो तो ते गावाचा प्रमुख असतो आणि त्या आज आपल्या सगळ्यांचे होते बाबा जरी नसले तरी जेव्हा बाबा बाहेर येतील तर त्यांचं सगळ्यात मोठा लीड पंचवटीत चा असेल बाबा प्रती आपल्या सगळ्यांना आभार व्यक्त करायचे आणि त्याच्यामुळे आज मला वाटलं तेव्हा रितिशला बघितलं म्हटलं याच नेमकं काय परंतु जेव्हा मी महिना दोन महिने तुझ्या जवळ आलो त्याच्याशी संवाद साधला तेव्हा एक शांत संयमी नेतृत्व आणि प्रगल्भ नेतृत्व कारण लंडन सारख्या ठिकाणी त्यांनी शिक्षण घेतलं आहे आणि कुठेही तांत नाव नाही कुठेही काही नाही संयम मी आणि तो बऱ्याच ठिकाणी गेलो सीएम साहेबांना भेटलो काही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी कामानिमित्त गेलो परंतु संयम काय असतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कमून दाखवलंय आणि ज्या वडील नसतात संकटात असतात त्यांच्या जागी खंबीर रूपाने उभं राहून जबाबदारी पेलणं ते नेतृत्व झेलणं आणि ती जबाबदारी पार पाडून लोकांसमोर येणं हे सोपी गोष्ट नाही ती फार कमी आज केली कारण मी बघतो त्याच्याने माझा वेगळं बॉटिंग कारण कुठेतरी मी स्वतःला त्याच्यात बघतो माझे वडील राजकारणी आणि ज्या राजकारणाच्या मुलाला जबाबदारी येते भाजपाच्या या सुशिक्षित आणि कामाचा अनुभव असलेल्या पॅनलला मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असून प्रभागातील मतदार भाजपच्या पाठीशी उभे राहणार असल्याचं उमेदवारांचे समर्थक सांगत आहेत एन सी एन न्यूज साठी नाशिक